नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की आज स्त्रीला किती प्रेशर असतं बघा ना तुम्ही. आताच्या काळामध्ये स्त्रीला सगळं प्रेशर असतं, मुलांचं ताणतणाव, घरचा ताणतणाव, वरून हजबंडचा ताणतणाव, ते कामावरनं घरी आले की त्यांचं ताणतणाव, सासूचं ताणतणाव, सासऱ्यांचं ताणतणाव आणि घरचं सगळं काम. हे सगळं करूनही सुद्धा स्त्रीला काय समजलं जातं आणि काय मिळतं या व्हिडिओमध्ये मी पूर्ण मांडलेलं आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. ती रडते पण कुणास ठाऊक नाही, कारण कारण घरासाठी थांबायला तिला हवं नाही वाटत. कुणाचा हात धरत नाही तरी ती प्रत्येक अडचण एकटीच पार करते. तिच्या डोळ्याम डोळ्यातले अश्रू तिच्या हसण्यामागील कथा तिच्या डोळ्यातले अश्रू तिच्या हसण्यामागील कथा सांगत असतात. ती किती ताकदवान आहे. घरातील ताण, नवऱ्याचं प्रेशर सगळं सहन करूनही ती पुन्हा उभी राहते. तिच्या शांत चेहऱ्यामागे किती संघर्ष लपलेला आहे, फक्त तीच जाणते. ती घर सांभाळते, मुलं वाढवते, संसार उभा करते, पण पण स्वतःसाठी तर थोडा वेळ मिळतो. तिच्या थकवेला कुणी ओळखत सुद्धा नाही, तरी तिच्या तरी तिच्या चेहऱ्यावर हास्य असतं आणि तरी ती तिला कोणी थांबवू शकत नाही, कारण तिच्या हसण्यामागे प्रेम आणि धैर्याचे अनेक थेंब लढलेले आणि दडलेले आहेत. घर म्हणजे फक्त भिंती नाही, घर म्हणजे फक्त भिंती नाही, ती तीही तिचा संसार सांभाळते. शिक्षक, डॉक्टर आणि मित्र सगळ्यांची आधारस्तंभ एक स्त्री असते. घरातली शक्ती घरातली शक्तिशाली स्त्री आणि जी दिसत नाही पण प्रत्येक दिवस संसार चालवते. तिच्या छोट्या छोट्या क्षणांमध्ये ती स्वतःला पुन्हा उभारते आणि पुन्हा हसतेसुद्धा. बघा ना, स्त्रीचं जीवन खरंच एक खूप अनमोल आहे. स्त्रीचा जन्म हा कुणालाही मिळत नाही. खूप नशीब असतं, खूप नशीब घ्यावं लागतं आणि खूप नशिबाने यावं लागतं, तेव्हा कुठं स्त्रीचा जन्म मिळतो. तुम्ही बघा ना, सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक स्त्री किती कामं करते, किती कामं करते. सकाळी उठून सर्वांचं आवरणं, मुलांचा डब्बा, नवऱ्याचं टिफिन, सासू सासऱ्यांचं बोलणं, त्यांचं काम, सगळ्यांचं ती दिवसभर काम करते. पण तिला कोण समजून घेतं? तिच्यासोबत कुणी मनसोक्त गप्पा तरी मारते का? ती बिचारी थोडासा वेळ मिळाला त्याच्यामध्येच ती तिचं हसणं आणि रडणं, त्याच्यामध्येच ती थोडंसं तिला स्वतःला वेळ देते.
बघा ना, किती अवघड आहे हे आयुष्य, स्त्रीचं आयुष्य. तरीही लोक स्त्रीला नावं ठेवतात, तरीही लोक स्त्रीला काही काही विचाराने काही काही बोलत असतात. बघा ना, काय होती लोक, तीच लोक जी एका स्त्रीच्या पोटी जन्म घेतला आणि तीच लोक आज स्त्रीला नाव ठेवतात. बघा ना, आज जी मुलं आज जी मुलं एका स्त्रीच्या पोटी जन्म घेऊन आणि एका स्त्रीलाच नावं ठेवतात आणि एका स्त्रीला चिडवतात, छळतात, रस्त्याने चालताना स्त्रीला बोलतात. काय हो ही लोक, काय हो हा जमाना? खरंच पटतंय का तुम्हाला? पटतंय का? तुम्ही एका स्त्रीच्या पोटी जन्म घेऊनसुद्धा तुम्ही तुमच्या आईला, तुम्ही तुमच्या बहिणीला विसरताय, तर काय तुमचा फायदा या जन्माचा? एक स्त्री एक स्त्री देवी आहे, एक स्त्री कर्तृत्ववान आहे, ती अनेक क्षेत्रांमध्ये प्रभावशाली जीवन जगते. पण तरीही पण तरीही एवढा समाज आपला, एवढा समाज असूनसुद्धा इतकं कमी कसं का स्त्रीला लेखता हो? तुम्ही स्त्रीला एवढं कमी कसं लेखता? या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश असा एकच आहे की एक स्त्री दिवसभर घरातली सगळे कामे आवरूनसुद्धा तिला विचारलं जात नाही, तिला उलट टोमणे देतात की काय म्हणतात, आ तू घरी होती काय केलंस, घरी होती काय केलंस. आपण एक स्त्री आहेत म्हणून आपल्याला वाटतं की जाऊ द्या, काहीतरी टेन्शन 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 घेऊन टेन्शन घेऊन खरंच खूप डोकं ताण देतं, त्यामुळं आपण सहन करतो. पण खरंच स्त्रीला समजून घेणं हे खूप महत्त्वाची बाब आहे, कारण की स्त्रीचा जन्म हा कुणालाही मिळत नाही. मुलगी होणं सोपं नाही आहे, खूप सहन करावं लागतं. लहानपणापासूनच तिला मतभेद मतभेद निर्माण करतात तिच्यामध्ये, ही मुलगी आहे, ही काही करू शकत नाही, आणि लग्न झाल्याच्या नंतरही तिला तोच त्रास सहन करावा लागतो, तरी ती सहन करते, तरी ती सहन करते. या व्हिडिओमध्ये मी हेच सांगितलं आहे की एका स्त्रीला खूप खूप विचार करून खूप विचार करून पुढे जावं लागतं आणि संघर्षमय जीवन जगावं लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.